तुम्हा सगळ्यांचे देखील खूप खूप अभिनंदन आणि कौतुक आणि खूप शुभेच्छा. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि अर्थातच आज सोलापूरचे माजी CEO आणि आताचे संभाजीनगरचे कलेक्टर श्री दिलीप स्वामी साहेब यांचा देखील आज आपण सत्कार केला. त्यांना देखील मनापासून शुभेच्छा सर पुढच्या आपल्या वाटचालीसाठी. स्वामी सरांचा आपल्या सगळ्यांनाच खूप खूप मोठा पाठिंबा मिळालेला आहे आपल्या सगळ्या कामामध्ये. जिल्हा परिषदेच्या CEO असताना शाळांमध्ये जी काही कामं झाली त्या सगळ्यांसाठी खूप मोठं योगदान स्वामी सरांचं मिळालेलं आहे. अगदी थोडक्यात सांगेन की प्रेसिजन फाउंडेशनतर्फे आपण शाळांसाठी जे कार्यक्रम घेतो, जे उपक्रम घेतो, त्याच्यात आजपर्यंत 160 क्लासरूम्समध्ये आपण e learning, interactive e learning kits दिलेले आहेत 140 शाळांमधल्या. त्यातल्या 20 एक शाळा फक्त गावातल्या आहेत, बाकी सगळ्या शाळा या जिल्ह्यामधल्या आणि लहान खेडेगावांमधल्या आहेत खरं तर. आणि या सगळ्या शाळांना आपण सोलर पॉवर देखील दिलेली आहे ह्या किट्स वापरण्यासाठी. त्यानंतर ह्या मुलांसाठी अजून काय करता येईल म्हणून आपण वाघ सरांनी उल्लेख केला, आविष्कार हा कार्यक्रम घेतला आणि त्यातूनच पुढे जाऊन त्यांनी हा सर जिनियस गुणवंत विद्यार्थ्यांचा उपक्रम ठेवलेला आहे चालू. आविष्कारच्या पलीकडे बरोबरीने आपण शाळांमध्ये 5 शाळांमध्ये आपण सायन्स लॅब्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांना संगीत आणि नृत्य ह्याची आवड लागावी म्हणून बैठक ॲट स्कूल हा एक उपक्रम राबवतो. पासवर्ड प्रोजेक्ट ज्याच्यातनं मुलांना वाचनाची गोडी लागावी हा एक आपण उपक्रम राबवतो. तसंच कॉम्प्रिहेन्सिव्ह सेक्शुअलिटी एज्युकेशन हा एक वेगळा उपक्रम राबवतो, ज्यात आजपर्यंत गेल्या 4 वर्षात आपण 28,000 मुलामुलींपर्यंत पोहोचलो आहोत आणि त्यात फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाचा खूप मोठा सहभाग आहे. येळेगावकर सर इथे आहेत. सर, तुमचे देखील खूप खूप आभार या सगळ्या उपक्रमामध्ये आमच्या पाठीशी आहात म्हणून. तर ह्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये स्वामी सरांचाही आपल्याला तेवढाच पाठिंबा मिळालेला आहे, पाठबळ मिळालेलं आहे. आणि शाळांच्या पलीकडे आपण काही गावांमध्ये देखील उपक्रम घेतो आहोत, ते देखील स्वामी सरांना माहिती आहेत. चिंचणी गावाचं सोलर प्रोजेक्ट्स असतील किंवा आरोग्यविषयक असतील, तर ह्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये, सगळ्या उपक्रमांमध्ये सर फाउंडेशन आणि हे आपण सगळे शिक्षक वर्ग बरोबर आहात म्हणूनच आम्ही हे कार्यक्रम करू शकतो, उपक्रम करू शकतो. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि इथेच मी थांबते.